Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर शहरातील जनरेटर दुरुस्तीच्या दुकानाला भीषण आग. आग विझविण्यासाठी हिंदू मुस्लिम बांधव व व्यापाऱ्यांनी केली तात्काळ मदत. दुकानातील सर्व साहित्य जळून खाक. 1.5 तासानंतर 4 बंबाने आग नियंत्रित. नवापूर शहरातील लाईट बाजारात जनरेटर दुरुस्त करणाऱ्या दुकानाला भीषण आग लागल्याची घटना बुधवारी संध्याकाळी 6:30 वाजेच्या सुमारास घडली. अचानक दुकानात आग लागल्याने आगीने तात्काळ रौद्र रूप धारण केले. संपूर्ण दुकानातील साहित्य जळून खाक झाले. नवापूर नगरपालिकेच्या अग्निशमन बंबने आग विझविण्याचा प्रयत्न करण्यात आला. स्थानिक नागरिक व व्यापाऱ्यांनी मिळेल त्या साधनाने आग विझविण्याचा प्रयत्न केला. साधारण 1.5 तासापासून आग सुरू राहिल्याने आजूबाजूच्या दुकानात आग लागेल या भीतीने सामान खाली आणण्यात आले. दुकानात lathe machine, welding machine, generator दुरुस्त करण्याचे वर्कशॉपचे साहित्य जळून खाक झाले. दुकान मालक प्रवीण पंचाल, विपुल पंचाल यांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले. आग कशामुळे लागली याचं कारण अद्याप स्पष्ट झालं नसून घटनास्थळी नवापूर शहरातील नागरिक, व्यापारी आग विझविण्याचे काम करत आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्या पथकासह घटनास्थळी ते दाखल झाले. सोबतच महसूल विभागाचे कर्मचारी, नवापूर नगरपालिकेचे कर्मचारी, वीज वितरण कंपनीचे कर्मचारी उपस्थित झाले. शहरातील विद्युत पुरवठा तात्काळ बंद करण्यात आला. आगीची घटना शहरात वाऱ्यासारखी पसरल्याने घटनास्थळी बग्यांनी मोठी गर्दी केली. आग लागलेल्या दुकानाच्या शेजारी असलेल्या गुजरात मेडिकलवरच्या वरच्या मजल्यावर राहणाऱ्या रहिवाशांना खाली काढण्यात आले. आजूबाजूच्या दुकानातील सामान बाहेर काढून त्यांना देखील मदत करण्यात आली. शेजारी असलेल्या त्रिमूर्ती जनरल स्टोअर्सचे वरच्या मजल्यावर आग लागल्याने संपूर्ण नवापूर शहरातील हिंदू मुस्लिम बांधवांनी तात्काळ मदत करत त्रिमूर्ती जनरल स्टोअर्स मधील सामान बाहेर काढून मदत केली. आग विझविण्यासाठी स्वस्तिक पेट्रोल पंपचे मालक विपिनभाई चोखावाला यांनी आग विझविण्यासाठी अग्निशमन नरकांडे दिले. आग विझविण्यासाठी नवापूर तलाठी कार्यालयातील कर्मचारी कमलेश भोई, रितेश मावची यांनी मोठे परिश्रम घेऊन आग नियंत्रित केल्याने व्यापाऱ्यांनी त्यांचे कौतुक केले. तसेच नगरपालिकेचे कर्मचारी सलीम पठाण, राजेश गावित, ललित वाघ, मिलिंद पाटील आदींनी घटनास्थळी मदत केली. घटनास्थळी नुकसान झालेल्या दुकान मालकांना महसूल विभागाने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
मोठ्या प्रमाणावर आग होती, त्यामुळे आम्ही सोनगड आणि नंदुरबार या ठिकाणाहून पण फायर फायटरची मागणी केलेली होती. तथापि आमच्या अग्निशमन पथकाने ही आग आटोक्यात आणलेली आहे आणि सोनगड आणि नंदुरबार येथून जे काही फायर फायटर मागवण्यात आलेलं होतं त्याची आवश्यकता भासलेली नाही आणि हे अथक प्रयत्न करून आमच्या पथकाने ही आग नियंत्रणात आणलेली आहे, आटोक्यात आणलेली आहे. आणि आपण बघू शकता की आग जवळजवळ पूर्णपणे आटोक्यात आलेली आहे आणि ती म्हणजे पूर्ण थांबलेली आहे, विझलेली आहे. त्यामुळे मी आमच्या संपूर्ण टीमचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि इथे आणि त्यांनी आगीची सूचना दिली, त्वरित सूचना दिली आणि त्वरित सूचना मिळाल्यामुळे आमचं पथक पण इथे लवकरात लवकर पोहोचू शकलं. त्यामुळे त्यांचं यामध्ये श्रेय आहे. यापुढे असंच नागरिकांचं सहकार्य लाभेल. अशा काही दुर्घटना वगैरे किंवा आपत्ती व्यवस्थापनासाठी नगर परिषद प्रशासन सदैव तत्पर आहे. नागरिकांचे त्यांच्याकडून आपल्याला सहकार्य असंच सहकार्य लाभेल अशी मी आशा व्यक्त करतो आणि आमच्या टीमचं पुन्हा एकदा मी प्रशासन वतीने अभिनंदन करतो. Thank you.
आमचे पारिवारिक पंचाल परिवार यांच्याकडे 2 तासापूर्वी एक दुर्दैवी घटना घडली. त्यांच्या व्यावसायिक ठिकाणी दुर्दैवी आग लागलेली आहे. आमचे मित्र भाविन पंचाल इथून दुकान मंगल करून घरी पोचताच आमच्या मित्रांचा त्यांना फोन गेला की आपल्या गॅरेजमध्ये आग लागलेली आहे. त्यांची परिस्थिती थोडी हालाकीची असून सध्या स्थानिक आमच्या सहकाऱ्यांचं म्हणणं असं आहे की विजेच्या काही लोडावरती काही गडबड असल्यामुळे, काही शॉर्ट सर्किट झाल्या असल्याने ही आग लागल्याचं समजतं आहे. तर सन्मान्य प्रशासनाकडे आम्हाला विनंती आहे की त्यांची हालाकीची परिस्थिती बघता त्यांना मान्य तहसीलदार महोदयाने उद्या सकाळी लवकरच पंचनामा करून त्यांचे नुकसान भरपाई करावे आणि त्यांना पुढे मुख्य मार्गात येण्यात मदत करावी.
नाइट बाजार के अंदर जो आग लगी है, इसके अंदर हिंदू, मुस्लिम और यहाँ के जितने भी नागरिक हैं, उन्होंने बहुत बड़ा सहकार दिया है और नवापुर का हिंदू मुस्लिम एकता का एक प्रतीक दिया है नवापुर के अंदर। और हम नवापुर वासियों का धन्यवाद करते हैं कि हिंदू मुस्लिमों ने आज ये आग के अंदर बहुत बड़ा सहयोग दिया है।
काय नाव आहे तुमचं?
अविनाश पाटील.
हां, काय झालं होतं?
दुकानात हे बाजूच्या घराला आग लागली, त्याच्यामुळे आमच्या दुकानात पण आग आली. त्याच्यामुळे मला खूप सगळे मित्रपरिवार, सगळे हिंदू मुस्लिम बांधवांनी खूप मदत केली आम्हाला माल बाहेर काढण्यासाठी. मी त्यांचा धन्यवाद मानतो.
नुकसान तुमचं?
नुकसान तर भरपूर झालंय. हे बघा दुकान आमची इथं जे पूर्ण दुकान रिकामं झालंय.
શોર્ટ સર્કિટમાં આગ લાગેલી છે.
કેટલા વાગ્યા?
આ 6:15, 6:15 વાગ્યાનો ટાઈમ છે.
કેવી રીતે તમને દુકાન ચાલુ હતી કે બંધ હતી?
નહીં, દુકાન તો બંધ કરીને ગયો, ઘેરે જ નીકળી ગયો અને 5 મિનિટનો ફોન આવ્યો મને.
હા.